तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
उरळ पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांचा सुळसुळाट, नवनियुक्त जिल्हा पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांच्यासमोर आवाहन. अकोला जिल्ह्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक अर्जित चांडक हे बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीतील वाढत्या अवैध धंद्यांकडे लक्ष देतील का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून विचारला जात आहे. उरळ पोलीस स्टेशनला झोप लागली का? अवैध दारू, मटका आणि गुटख्याचा धंदा उघडपणे सुरू असून बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात अवैध देशी विदेशी दारू, वरली, मटका, जुगार, विमल गुटखा, रंगीत पदार्थ, भावरा क्लब सारखे व्यवसाय बिनधास्त सुरू असून पोलीस प्रशासन मात्र या सर्व प्रकारांवर दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. तसेच हातरुण पोलीस चौकी सुद्धा वर्षानुवर्ष बंद अवस्थेत पडून आहे. त्यामुळे पोलिसांची प्रत्यक्ष उपस्थिती नसल्यामुळे अवैध धंद्यांना चांगलाच ऊत आला आहे. उरळ पोलीस स्टेशनच्या अगदी जवळच देशी दारू, जुगार व मटक्याचा खुलेआम बाजार सुरू असून याकडे स्थानिक पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे, असा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. उरळ परिसरातील या अवैध धंद्यांना चाप लावण्याचे सर्वात मोठे आव्हान नवनियुक्त अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अजित चांडक यांच्यासमोर उभे असल्याचे वास्तव या सर्व बाबींवरून दिसून येते. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.